जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. दिल्लीतून थेट महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घडामोड. दिल्लीत चालू आहेत मोठ्या हालचाली. महाराष्ट्राच्या राजकीय कारकिर्दीवरती सर्वात मोठा खुलासा. दोन मोठ्या नेत्यांची हकालपट्टी, तर भारतीय जनता पार्टीने केलाय सर्वात मोठा राजकीय गेम. मित्रांनो, जाणून घेऊया दिल्लीत मोठ्या नेत्यांच्या बैठका तर मोठ्या हालचालींनी महाराष्ट्रातल्या दोन पक्षांची वाट नेमकं काय घडलंय, बिकट वाट लागली बिकट, नेमकं काय महत्त्वाचे अपडेट मित्र जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेरचा रस्ता, नेमकं घडलंय काय जाणून घेऊया. बातमी पडद्यामागची. सुप्रीम कोर्टासह महाराष्ट्राच्या राजकीय खूप मोठ्या या हवाल्यातून आलेली महत्त्वाची बातमी. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की महाराष्ट्राचं राजकारण पुढच्या या पंधरा दिवसामध्ये कसं बदलणार, सत्तेमध्ये कोण राहणार, सत्तेतून कोण बाहेर जाणार, कोण संतापलंय, अमित शहा मोदींसह कोण संतापलंय, तर भाजपच्या नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय, कोणाला सत्तेच्या बाहेरचा रस्ता दाखवणार, सविस्तर बातमी बघून घेऊया. नेमकं काय पडद्याच्या पाठीमागे जोरदार हालचाली घडताना दिसत आहेत. मुंबईमध्ये या राजकारणाची पूर्ण पार्श्वभूमी आपण गेल्या पंधरा दिवसांपासून पाहत होतो, तीच आता पार्श्वभूमी पुढे येताना दिसू लागली आहे. भारतीय जनता पार्टी देशातील कोणत्याच राजकीय पक्षाला मोठे होऊ देत नाही, किंतु त्या पक्षाचं राजकारण देखील वाढवू देत नाही. तशाच प्रकारची रणनीती केंद्रातून राज्याच्या नेत्यांकडे येत असते आणि तसं महाराष्ट्रात देखील राजकारण केलं जात असतंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून खूप मोठ्या हालचाली घडल्या, त्या आपणास माहीत देखील नाहीत, परंतु पडद्याच्या मागे भारतीय जनता पार्टी सोबत असलेल्या दोन्ही पक्षाला सत्तेतून हकालण्याची तयारी, नव्हे तर सत्तेतून बाहेरचा रस्ता ही शंभर टक्के काढण्याच्या तयारीत नेमकं काय कारण आहे, कोणकोणत्या आमदारांना भाजप आपल्याकडे प्रवेश करते, यासह महत्त्वाचा आढावा घेतला जात असतानाच मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र यामध्ये खूप आपली संयमी भूमिका ठेवून आहे. त्या पाठीमागे जर पाहिलं गेलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना ज्या प्रकारे फोडली गेली, उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे त्रास दिला गेला, शरद पवारांना देखील या वयामध्ये ज्या प्रकारे त्रास दिला गेला, त्याचीच पूर्ण इथेच कर्माची फळं इथेच भोगायची असतात असं सध्या बोललं जातंय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात आता फेरणीचे दिवस फक्त तीन वर्षामध्ये सुरू झालेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी जे कमवलं होतं, शरद पवारांनी जे कमवलं होतं ते अवघ्या काही तासात गेलं होतं आणि आता तशाच प्रकारची रीत पडद्याच्या पाठीमागे चालू आहे. उद्धव ठाकरेंना दिल्लीमध्ये सर्वात मोठी जबाबदारी देत भारतीय जनता पार्टी गेम आखते, गेम करण्याचा प्रयत्न करते. त्याला शिंदे गटाचे आमदार, मंत्री, भाजप अजित पवारांचे आमदार, मंत्री हे सगळे कारणीभूत आहेत. त्यांनीच पहिल्यांदा अशा प्रकारचं महाराष्ट्रात राजकारण आणलं आणि तेच आता त्यांच्या पूर्ण अंगलट येत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी अजित पवारांच्या सगळ्या आमदारांना भाजपात घेणार, तसेच एकनाथ शिंदेच्या आमदारांना देखील आपल्या पक्षात घेण्याची जोरदार तयारी भारतीय जनता पार्टीने तयार केली असून आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या निकालासंदर्भात भारतीय जनता पार्टीला जणू काही सगळं समजलंय. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे नेते कामाला लागले आहेत. उद्धव ठाकरेंना सोडल्याच्या नंतर भाजपची महाराष्ट्रात जी अवस्था झाली होती, आगामी काळामध्ये भाजपला ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत कोणीही ओळखणार देखील नाही अशी गत सध्या भाजपची सुरू झाली आहे. नेते जरी सोबत सध्या असले तरी मतदान करणारा वर्ग आता सध्या महाराष्ट्रात विरोधी पक्षांनी आपल्या ताब्यात घेतलाय. त्यामुळे कितीही आमदारांना, कितीही नेत्यांना, मंत्र्यांना जरी भाजपने सोबत घेतलं तरी आगामी काळामध्ये त्यांना खूप मोठा दणका बसू शकतो. तेव्हा एका दणक्यामध्ये सगळ्याच मंत्र्यांचं, सगळ्याच केंद्रापासून ते गल्लीपर्यंतच्या सगळ्या नेत्यांचं राजकारणाचा, भ्रष्टाचाराचा फडशा पूर्ण पडू शकतो अशी सध्या खबर पोहोचते. त्यामुळे भाजपा सावध झाली आहे. भाजपाला समजू लागले नेमकं महाराष्ट्रात काय घडतंय, महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात नेमकं चाललंय काय, हे भाजपला लोकसभेलाच कळलं होतं. परंतु त्यानंतर मात्र भारतीय जनता पार्टीने जो गेम फिरवला महाराष्ट्रात, परंतु आता मात्र विरोधी पक्षनेते खूप सतर्क झालेत. मतदान याद्याचे घोळ असतील, बोगस मतदान असतील, ईव्हीएमचा घोळ असेल, या सगळ्यांच्या पाठीमागे नेमका कुणाचा हात आहे हे आता समजून आलंय. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आपल्या प्लॅन, आपली रणनीती शंभर टक्के बदलण्याची तयारी असून अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेरचा रस्ता खूप मोठ्या हालचाली करून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे अजित पवारांचे काही आमदार, पाच आमदार आता प्रवेश करतीलच, परंतु आगामी काळामध्ये विद्यमान आमदार देखील भाजपाच्या गोटात प्रवेश करून भाजपा त्यांना सत्तेच्या बाहेर हाकलण्याच्या तयारीमध्ये आहे. भाजपला आता कुणाची गरज उरलेली नाही. तशाच प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे देखील खूप हाल होणार आहेत. आमदार अगोदरच उद्धव ठाकरेंच्या गळाला काही लागतायत, मात्र उद्धव ठाकरे त्यांना घेणार की नाही हा प्रश्न असतानाच भारतीय जनता पार्टीने शिंदे गटातील अठ्ठावीस आमदार गळाला लावल्याची सर्वात मोठी बातमी आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील आमदार हे भाजपच्या गळाला लागल्याची सर्वात मोठी खळबळ आहे. त्यामध्ये त्या आमदारांना संपूर्ण पुढील पाच वर्षे सांभाळणं, त्यांना निधी देणं, त्यांची कामं करणं या अटीवरती भाजपा घेते. तसेच मुंबई आणि आसपासच्या बृहन्मुंबई महानगर क्षेत्रातील बहुतांश आमदार उद्धव ठाकरेंच्या जवळ येण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. मित्रांनो, समोरासमोर जरी अशा प्रकारचं राजकारण दिसत असलं तरी सगळ्यात मोठे वाद चव्हाट्यावर येतील ते आगामी दिवाळीनंतर. भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, अजित पवार असेल यांच्यामध्ये अंतर्गत वाद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाल्याची बाब समोर येते. परंतु ही बाब सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचू देत नाही. जर ती पोहोचली तर त्याचा मतदानावरती खूप मोठा विपरीत परिणाम होऊ शकतो हे बहुतांश नेत्यांना माहीत आहे. त्यामुळे आतल्या आतच हे संपूर्ण गुंडाळायचं ही चर्चा सुरू केली. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची शिवसेना कुठे राहील हा सगळ्यांच्या मनात राहिलेला प्रश्न, उरलेला प्रश्न आता सर्वांसमोर येतोय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्तेमध्ये, तुम्हाला नवल वाटेल की उद्धव ठाकरेंना भाजपा जवळ करण्याचा खूप मोठा प्रयत्न करते. ठाकरेंना जवळ केल्याच्या नंतर भाजपाला सगळ्यात मोठं यश मिळेल ते संपूर्ण देशपातळीवरती, महाराष्ट्रावरती. जरी केंद्रातून काही राजकीय नेत्यांनी बिहारच्या निवडणुकीनंतर माघार घेतली तरी देखील महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना सोबत घेतल्यानंतर कोणत्याही मोठ्या नेत्यांची भाजपला गरज वाटत नाही. या एकाच कारणामुळे भाजपा आता संपूर्णपणे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना जवळ घेण्याच्या प्रयत्नात आहे. सर्वात मोठी जबाबदारी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिल्ली देण्याची हालचाल भाजपा करू पाहत आहे. याला उद्धव ठाकरे कशा प्रकारचा प्रतिसाद देतील यावरती सगळ्या पुढच्या चर्चा अवलंबून आहेत. मात्र मित्रांनो, नेमकं हे राजकारण कोणत्या दिशेला जाईल ते आपल्याला पुढील आठ दिवसामध्ये कळेलच. परंतु इकडे मात्र ठाकरेंच्या शिवसेनेची आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची सुनावणी, पक्ष आणि चिन्हाची सुनावणी भाजपा आपल्या अंगावरती घेणार नाही, जेणेकरून पुढचं राजकारण भाजपला करायचे. त्यामुळे हा निकाल शरद पवारांच्या उद्धव ठाकरेंच्या बाजूने कसा लागेल यासाठी भाजपा देखील प्रयत्न करत असल्याची मोठी बातमी आहे. परंतु सुप्रीम कोर्टासमोर कुणाचं चालेल, त्यामुळे देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे शिंदेंना आणि अजित पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची देखील खबर आपल्यापर्यंत पोहोचते. असीम सरोदे यांनी म्हटल्याप्रमाणे शिंदे गटाकडून हा निकाल शून्य टक्के लागणार आहे. उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा निकाल शंभर टक्के फिरणार आहे. या सगळ्या घडामोडी असतील, कपिल सिब्बल असतील, शिवसेनेचे वकील असतील, विरोधी पक्षांचे वकील असतील, त्यांनी आता हात झटकले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा ठाकरेंना बळ, तर शिंदेंची अजित पवारांची सत्तेतून हकालपट्टी होणार का? सध्या महाराष्ट्र या गोष्टीकडे पाहतोय. हकालपट्टी जर झाली तर किती आमदार भाजप आपल्याकडे घेण्यास घेण्यास खूप मोठा दावा करेल आणि एकनाथ शिंदेंचे किती आमदार उद्धव ठाकरेकडे येतील ते आगामी काळ ठरवेलच. परंतु जर सत्तेतून बाहेरचा रस्ता दाखवला तर मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं खूप मोठं बळ वाढेल, भाजपाही वाढेल. त्यामुळे दोन तीन पक्षाच्या ऐवजी अजित पवारांना आणि शिंदेंना सत्तेच्या बाहेर कसं लोटता येईल याची भाजपा शंभर टक्के प्लॅनिंग करत असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे मित्रांनो, हीच दिल्लीतून खबर येते की उद्धव ठाकरेंना भाजपा खूप मोठा सॉफ्ट कॉर्नर देते. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत भाजपा आता सॉफ्ट झालेली आहे आणि इकडे अजित पवारांचे, एकनाथ शिंदेचे कोकणातील बहुतांश नेते, मराठवाड्यातील बहुतांश नेते भाजपच्या गटात पुढील दोन दिवसामध्ये प्रवेश करतील. सोलापूर जिल्ह्यातील अख्खे अजित पवारांचे सगळे सगळे माजी आमदार भाजपात प्रवेश करणार आहेत. यामुळे भा देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठी खेळी केली असून आपल्या सहकारी पक्षाला खूप मोठा दणका दिल्याचं संपूर्ण महाराष्ट्रात समजतंय. मित्रांनो, हीच बाब आता उद्धव ठाकरे समोर ठेवून आहेत. नेमकं पुढे काय घडतंय, कोणाला प्रवेश द्यायचा आहे, आपणास मित्रांनो काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची भूमिका भाजपसोबत जाण्याची असावी की नसावी याबद्दल देखील आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. मात्र अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेची शिवसेना पुढील काही दिवसामध्ये सत्तेच्या बाहेर गेली तर आपणास कोणत्याही प्रकारचं नवल वाटायला नको. अशा प्रकारचा वाद सध्या भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार यांच्यामध्ये चालू आहे. जरी वरवर दिसत नसलं तरी आमदारांमध्ये, मंत्र्यांमध्ये, खासदारांमध्ये बाचाबाची कशी होते ते तुम्हाला आगामी काळात कळेलच. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया, राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, शरद पवार, भाजपा एकत्र येतील याबद्दल आपणास काय वाटतंय, नक्की आपल्या प्रतिक्रिया आमच्या पेजवरती खाली कमेंट करा. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नसाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या अपडेट तुम्हाला घरी बसल्या मिळतील. धन्यवाद. जय हिंद.